Hi friends, welcome to our recipe show. आज सुद्धा नेहमीप्रमाणेच एक छान अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे चटपटीत.
थांब जरा, थांब 2 मिनिटं. रोजच काय तुझं, आज मी काहीतरी स्पेशल करून दाखवणार आहे.
तुमच्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ही कोण, तर जे लोक माझे व्लॉग्स बघतात त्यांना तर कळलं असेल की ही माझी बहीण म्हणजेच मोठी दीदी आहे आणि ती आपल्या किचन मध्ये आलेली आहे. आणि आज माझा रेसिपीचा प्लॅन होता, पण ती आली आणि ती खूप छान छान स्वयंपाक करते, सुगरण आहे आणि प्युअर नॉन व्हेजिटेरियन आहे, तरी सुद्धा तिला इथं आल्यानंतर व्हेज म्हणजे व्हेज मधलाच काहीतरी प्रकार दाखवावा लागणार आहे. तर काय करशील?
मी मक्याची भाकरी, ठेचा आणि mattha करणार आहे. आमच्या घरची special Dish आहे ती.
म्हणजे खूप सगळ्या म्हणजे एकतर मक्याची भाकरी याच्या अगोदर या चॅनलवरती तुम्ही पाहिलेली नाहीये. हिच्या घरी हिच्या सासूबाईंना खूप आवडते ही भाकरी, त्याचबरोबर इतर सगळ्यांना सुद्धा आवडते. मस्त झणझणीत ठेचा आणि mattha अशा पद्धतीचं हे भन्नाट असं कॉम्बिनेशन आहे आणि तेही माझ्या दीदीच्या हातचं. चला तर मग सुरू करूयात. माझं प्लॅनिंग दुसरं होतं, मी दुसरं काहीतरी तुमच्याबरोबर शेअर करणार होते, पण आता ही आलेली आहे तर सगळं चेंज झालेलं आहे, तयारी केलेली आहे. आता इकडं मी सगळं ठेच्याचं साहित्य काढलेलं आहे. इथं आहे भाकरीचं आणि इकडं आहे मठ्ठ्याचं. तर सगळ्यात अगोदर काय करशील?
भाकरी.
चला तर मग आता अगोदर भाकरी करायला घेऊयात. तर आज आपण मक्याची भाकरी करतोय, तर त्याच्यासाठी तिनं हे पीठ तिच्या घरनं आणलेलं आहे. तर हे पीठ कसं करायचं तयार, म्हणजे फक्त मकाचं आहे का दुसरं आणखीन काय टाकलं ह्यात?
नाही, फक्त मकाच आहे. आपण जसं गिरणीतून ज्वारी दळून आणतो त्या पद्धतीनेच मका दळून आणायची आणि पीठ चाळून घेतल्यानंतर चिमूटभर मीठ टाकून ते छानपैकी घट्टसर असं मळून घ्यायचं.
पण आता कसं होतं, शक्यतो मी म्हणजे माझा अनुभव सांगते की रेग्युलरली आपण ज्वारीची भाकरी म्हणजे आम्ही ज्वारीची भाकरी करतो, तर त्यावेळेस ज्वारीवर पण अवलंबून असतं, ती बऱ्याच वेळा अशी छान मऊ राहते.
हम्म.
पण आता ह्या भाकरीचं कसं आहे, मला काही अनुभव नाहीये की म्हणजे केल्या केल्याच खायची का राहते, 4-5 तास तरी मऊ राहत असेल ना.
तसं काही नाही. हो, राहते हो. आणि आपल्याला ज्या पद्धतीची करायची कडक, मऊ, ते आपण म्हणजे आपल्या ह्याच्यानुसार करायचे. आपल्याला जर एकदम छान कडक अशी जर पाहिजे असेल तर आपण तशी पण करू शकतो किंवा मग थोडीशी जाडसर करून गुबगुबीत पण करू शकतो.
तर इथं थोडंसं तिनं मीठ टाकलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं आपण ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी करताना पीठ मळतो तसंच मळून घ्यायचंय.
मीठ घातलंय.
तिचं पीठ मळून होतंय, तर तोपर्यंत इथं आपण गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे.
आता हे पीठ पूर्णपणे मळून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला ज्या साईजनुसार भाकरी थापायची आहे त्याच तव्याची साईज बघून आपण पिठाचा उंडा घ्यायचा, लहान मोठा जसं.
लहान मोठा. बऱ्याचशा जणांना कसं अशी जाड भाकरी आवडते आणि काहींना अशी मस्त पातळ अशा पद्धतीची भाकरी आवडते.
हा,
आता तुझ्या घरात ही भाकरी नेहमी करतात, तर मग कशा कशा बरोबर म्हणजे कुठल्या कुठल्या भाजी बरोबर ही छान लागते?
मसुरीची डाळीची आमटी तर खूप छान टोमॅटो घालून मस्तपैकी होते. गरम मसाला हो छान लागतं.
त्याच्याबरोबर ह्याचं कॉम्बिनेशन छान लागतंय,
परत मटकीच्या डाळीचा डाळ कांदा आम्ही तर नेहमी करतो त्याच्यासोबत.
कारण की हिच्या घरची जी मंडळी आहे ना ती बऱ्यापैकी अशी खवय्यी आहे.
<laughs>
प्रत्येकाला असं खाण्याचा नाद आहे, म्हणजे व्हेज असू देत किंवा नॉनव्हेज असू देत, सगळ्याच पद्धतीचे प्रकार आवडीनं खातात, कारण की माझी बहीण आवडीने करते. <laughs>
जास्त पण असं जाडसर नाही आणि जास्त पातळ पण नाहीये. ह्या पद्धतीने मी भाकरी थापलेली आहे. आता आपण ह्याला भाजून घेऊया तव्यावर.
गॅस करू का मोठा?
हा कर.
पहिली भाकरी थापून तयार झालेली आहे, आता ती भाजायला घ्यायची. मस्तच अगदी बरोबर तव्याच्या बरोबरीनं तिनं ती थापून घेतलेली आहे. बाजरीच्या भाकरीचा रंग हलका असा थोडासा काळसर येतो, ज्वारीच्या भाकरीचा रंग पांढरा येतो आणि हिचा असा मस्त पिवळा धमुक अशा पद्धतीचा रंग येतोय.
पांढरा शुभ्र
वरती जे पाणी लावलेलं आहे ते हलकं असं कोरडं झालं की भाकरी पलटून घ्यायची.
तेच
रेग्युलर पद्धत आहे ज्या पद्धतीनं आपण ज्वारीची करतो. तर ही जी भाकरी आहे ना ती मी दीदीकडेच होते शिकायला एक वर्ष. म्हणजे जसं की सगळ्यांनाच माहिती आहे की मी टीचर होते आणि टीचर होण्यासाठी डीएड करावं लागतं. तर डीएडचं जे पहिलं वर्ष आहे ते माझं अकलूजलाच झालं, तेव्हा एक वर्ष मी हिच्या घरी राहिलेले. तर ही भाकरी मी तिथं खाल्ली होती, छान लागते.
छान भाजली. आता पण तवा खाली उतरून घे.
हा तू चल. हा फ्लेम राहू दे का,
राहू दे, थोडीशी नॉर्मल करून येत अशी.
तुला जरा पलटता येईल. तर इथं आपली पहिली वहिली भाकरी तयार झालेली आहे. तर भाकरी तयार झाली, याच्यानंतर काय करायला घ्यायचं, तर आता ठेचा तयार करूयात.
ठेचा,
तर आता ठेचा करायचा आहे, तर ठेच्यासाठी आपल्याला काय काय लागेल?
लसूण, हिरवी मिरची, कच्चे शेंगदाणे आणि कोथिंबीर, जिरे.
तर ह्या सगळ्याचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
तर आपण आधी शेंगदाणे तळून घेऊया.
शेंगदाणे टाकून घेतलेत आणि साधारण एखाद चमच्याभर याच्यात तेल टाकायचंय आपल्याला आणि छान अशा पद्धतीनं तळून घ्यायचे, थोडक्यात कमी तेलामध्ये तळून घ्यायचे.
तळून
तर हे शेंगदाणे खूप जास्त आपल्याला डार्क करायचे नाहीयेत, अगदी आंबळ उंबळ आपण जशा पद्धतीने म्हणतो तशा पद्धतीने हे तळून घेतले. याला एकसारखा हलका असा रंग आलेला आहे. हे आता आपण बाजूला काढून घेऊयात.
आता काढून
आणि काढल्यानंतर सुद्धा गरम तेल असतं तर ती प्रोसेस कंटिन्यू होत राहते आणि आणखीन थोडेसे शेंगदाणे तळले जातात. तर अगदी थोड्या तेलामध्ये हे तळून घेतलेले. आणि आता ह्याच तेलामध्ये टाकायचे ना
आता आपण जिरे टाकूया.
मिरची. तर लसूण कधी टाकायचं याच्यामध्ये?
थोडंसं मिरची भाजल्यानंतर लसूण टाकायचं. आपण थोडंसं
अगोदर तेलामध्ये जिरं आणि मग नंतर मिरची हलकी फुलकी अशी भाजून घ्यायची.
चिमूटभर मीठ टाकूया.
थोडंसं मीठ. तर मगाशी आपण अगदी थोडंसं तेल टाकलेलं आणि आता परत आणखीन थोडंसं म्हणजे साधारण एखाद चमचाच तेल टाकतेय. आवश्यकतेनुसार तेलाचा वापर करायचा आहे.
बारीक कर गॅस. आता लसूण टाकूया.
आता याच्यामध्ये लसूण टाकून घेतलेला आहे आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि हे सुद्धा आपण हलवून घ्यायचंय.
झाकून ठेवायचं.
आणि हलकं असं याला हलवून घेतलं की आता आपण हे झाकून ठेवूयात. मिरच्या भाजतायत, खूप जास्त वेळ ते झाकून ठेवायचं नाही. एकतर गॅसचा फ्लेम लो केलेला आहे आणि त्याला चेक करायचं. एक 2-1 मिनिट आपल्याला त्या भाजून ठेवायच्यात. आणि आता ही स्वयंपाकात मुरलेली आहे त्याच्यामुळे तिनं मिरची जी आहे ती अख्खी टाकली. पण ज्यावेळेस तुम्ही करत असाल त्यावेळेस मिरच्याचे 2 तुकडे करायचे, म्हणजे ती तेलामध्ये गेल्यानंतर उडत नाही. आता 2-1 मिनिट झालेले आहेत, आपण हे काढून घेऊयात.
आता शेंगदाणे घालायचे.
आता शेंगदाणे घालायचे का? मग असे आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले होते ते टाकायचे.
करू का? मीठ टाकावं लागेल आणखी थोडंसं.
थोडंसं टाकू,
कोथिंबीर चिरून टाकायची.
थोडंसं मीठ, दोनदा करून हिनं मीठ घातलेलं आहे थोडं थोडं. आता इथं
आता पूर्णपणे आपलं भाजून झालेलं आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालायची.
आणि आता याच्यामध्ये मिरच्या ठेचा करताना कधीही मिरची व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, म्हणजे एकतर तिखटपणा पण कमी होतो आणि बऱ्याचशा जणांना पोटाचा त्रास होतो तर तो होणार नाही. गॅस चालू ठेवायचा का बंद करायचा?
बंद करा.
आता आपण गॅस बंद करूयात कोथिंबीर टाकल्यानंतर. जोपर्यंत हे सगळं साहित्य गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हा ठेचा अशा पद्धतीनं रगडून घ्यायचा आहे. फुलपात्र घेतलेले आणि त्यांना ती रगडून घेते. बऱ्याचशा जण मिक्सरवरती सुद्धा फिरवून घेतात, पण मिक्सरवर फिरवल्यामुळे काय होतं, त्याची चव थोडीशी बदलते. रगडल्याने त्याची चव आहे तशी ओरिजिनल समजते की ठेचा कसा लागतो तो.
तर मला वाटतं जवळपास आपला जो ठेचा आहे तो रगडून झालेला आहे आणि हिनं खूप जास्त असा एकदम मऊ केलेला नाहीये, तर ओबडधोबड जे शेंगदाणे आहेत, जी मिरची आहे ती तशीच ठेवलेली आहे, जेणेकरून काय होतं ज्यावेळेस आपण ठेचा खातो तर त्यावेळेस खाताना एक छान असा स्वाद येतो. छान मस्त झणकेबाज असा आपला ठेचा दिसतोय. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की ही खूप सुगरण आहे, तुम्ही तर बघितलंच अगदी झटकीपट आपली भाकरी झाली, ठेचा झाला आणि अगदी आता आपण mattha करायला लागलेलो आहोत. तर मठ्ठ्यासाठी काय काय साहित्य घेतलेले हे तर ही सांगेलच, पण मी ज्या पद्धतीनं भाज्या करते, जसं की सगळ्यांना सांगते प्रत्येकाची भाजी करण्याची, स्वयंपाक करण्याची पद्धत वेगळी असते, तशाच पद्धतीनं हिची सुद्धा बऱ्याचशा ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये बरंचसं वेगवेगळं साहित्य वापरते जे की मी टाकत नाही तशा पद्धतीचं, आणि तिची चव सुद्धा खूप अप्रतिम अशी येते. तर तशाच पद्धतीचा mattha सुद्धा खूप फेमस आहे आमच्या घरामध्ये, तिच्या हातचा mattha सगळ्यांना आवडतो. तर तो mattha करण्यासाठी ती काय काय वापरते ते पाहूया.
तर आता आपण मठ्ठ्यासाठी पहिलं एक ताक घेतलेला आहे. जिरी, लसूण, साखर, मीठ, साखर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि
तर अगदी मोजकं साहित्य घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा
तर आता आपण लसूण आणि जिरी थोडंसं ठेचून घेऊया.
तसं बघायला गेलं तर आपण मिक्सरमध्ये पण फिरवू शकतो, पण ठेच्याच्या बाबतीत मी जे सांगितलं तेच की मिक्सरमधनं काढणं, त्याचबरोबर असं खलबत्त्यामधनं ठेचून घेणं, या दोन पद्धती खूप वेगळ्या आहे आणि त्याच्यामुळे पदार्थाला जी चव येते याच्यामध्ये सुद्धा तफावत आपल्याला जाणवते.
तर आता आपलं लसूण आणि जिरी ठेचून झालेली आहे. आपण ताक ह्या भांड्यात ओतून घेऊया.
आणि ताक तिनं तिच्या घरचं आणलंय बघा स्पेशली रेसिपीसाठी. आणि आता या
तर आता आपण हिरवी मिरची एकच घेतलेली आहे काप करून, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. 1 चमचा साखर. आपण लसूण आणि जिरे ठेचून घेतलेलं आहे ते पूर्ण सगळं टाकून घ्यायचं ताकामध्ये. कोथिंबीर आपण घुसळून घेऊया.
बाजारामध्ये रेडीमेड mattha मसाला मिळतो, पण त्याच्यापेक्षा फ्रेश असा मसाला घरीच तयार करायचा आणि फ्रेश असा mattha एन्जॉय करायचा.
तर आता आपला mattha तयार झालेला आहे.
तर तुम्ही तर बघितलं की आपण काय काय केलं आणि कशा पद्धतीनं आपल्याला हिनं करून दाखवलं. तर तुला काय सांगावं असं वाटेल
मला एवढं सांगायचंय की मी माझं करण्याची फर्स्ट टाइम आहे आणि मी ही रेसिपी बनवलेली तुम्हाला सगळ्यांना कशी वाटली ते कमेंट करून सांगा. नंतर आणखीन रेसिपी पाहायची असेल तर ती सुद्धा सांगा.
ती सुद्धा सांगा. नेक्स्ट टाइम जर तुम्हाला हिच्या हातचं आणखीन काही स्पेशल असं खायचं असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जसं की स्पेशल अशी थाळी केली आहे स्पेशल अशा व्यक्तीनं, तर ह्याचा टेस्ट करायला सुद्धा कोणीतरी स्पेशलच पाहिजे ना. तर त्याच्यासाठी आज आपल्या या recipe show वरती आलेले आहेत माझे भाऊजी. <laughs> माझे भाऊजी म्हणजे आपण त्यांना दाजी म्हणतो, म्हणजे बहिणीचे मिस्टर. तर ते आलेले आहेत आणि त्यांना आहे ना जसं की नॉनव्हेजचा पण प्रचंड शौक आहे, तशाच पद्धतीने जे गावठी जेवण असतं ना तर त्याची सुद्धा खूप छान अशा पद्धतीची आवड आहे. तर ते आपल्याला टेस्ट करून सांगतील.
ते ठेवा तुम्ही. थोडंसं.
छान झालं.
mattha घ्या.
<laughs> बायकोनं केलेले.
<laughs>
mattha बी छान.
<laughs> राहिले सुले शेंगदाणे उचलून नेले. <laughs> तर भाऊजींनी तर सांगितलं की त्यांना मस्त अशी थाळी आवडलेली आहे. तर आपण मठ्ठ्याचे सर्विंग 2 केलेले होते. तर मला mattha आवडतो, तर मी अगोदर mattha पिऊन बघणार आहे. मस्त मस्त असा रिफ्रेशिंग अशा पद्धतीचा हा mattha तयार झालेला आहे. मस्त लागतोय. त्याचबरोबर ठेचा, भाकरी. तर जर तुमच्या घरी कांदा <laughs> तर आमच्या घरामध्ये तरी शक्यतो बाजरीची भाकरी केली जाते, पण ही आज आपण तयार केलेली मक्याची भाकरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.
कांदा.
आणि अशाच पद्धतीच्या छान छान आणि सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी रेसिपी शोला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.